लाडाची माझी लेक, लाडाची माझी लेक, हिचे लाड ग लाड ग झाले किती. हिला जायाचं परक्या घरी, हिला जायाचं परक्या घरी. हिच कौवा कौवा तुक किती. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंपिते, हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाई चिलिया मया बाळाचा बाई बाळाचा. हळद लावू लावू, हळद लावू लावू, बाई नवरी नवरी पिवळी झाली. बाई नवरी नवरी पिवळी झाली. नवरीची ग बहीण, नवरीची ग बहीण, बैती कलर कलर नवरी झाली. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंपिते, हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाई चिलिया मह्या बाळाचा बाई बाळाचा. हळद बाई लावा, हळद बाई लावा, गोर गोर ग गोर गाईच अंग, गोर गोर ग गोर गाईच अंग. कोण जाणार जाणार नवरी संग, कोण जाणार जाणार नवरी संग. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंपिते, हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाई चिलिया मह्या बाळाचा बाई बाळाचा. घरीची साडी नव्या घरीची साडी, बैती यवग यवग ल्यावून आली. बैती यवग यवग ल्यावून आली. लाडाची माझी लेक, लाडाची माझी लेक, बाई तितन तितन नवरी झाली. बैती लाडाची लाडाची माझी लेक, बाई तित ग तित ग नवरी झाली. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंपिते, हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाई चिलिया मह्या बाळाचा बाई बाळाचा. नवगरीचा साज, नवगरीचा साज, बाई कोला ग कोला ग प्रुणाला, बाई तो मामानं ऑर्डर केला, बाई तो मामाने ऑर्डर केला. नवरी बाई ग बाई ग शोभन तुला, नवरी बाई ग बाई ग शोभन तुला. चाल मी येते बाळाला झोका देते, हार गुंफिते हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाई चिलिया मह्या बाळाचा बाई बाळाचा. मांडगवच्या दारी मांडगवच्या दारी, पाणी कशाच कशाच तुंबल, पाणी कशाच कशाच तुंबल. केले हळदीचं हळदीचं उंबल, केले हळदीचं हळदीचं उंबल.